श्री स्वामी समर्थ. श्री तुळजाभवानी माता प्रसन्न. शाकंभरी नवरात्र उद्यापासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंभरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरा केला जातो. शारदीय नवरात्रामध्ये जे पारंपरिक कार्यक्रम होतात त्याचीच पुनरावृत्ती शाकंभरी नवरात्र महोत्सवात होते. देवीच्या उपासनेची परंपरा पुष्कळ वर्षापूर्वीपासून भारतात चालत आलेली आहे. देवीचे मूळ रूप निर्गुण असले तरी तिच्या सगुण रूपाची उपासना करण्याची परंपरा भारतात प्रचलित आहे. कुलदेवी, ग्रामदेवी, शक्तिपीठ आदी रूपांमध्ये देवीच्या विविध सगुण रूपांची उपासना केली जाते. हिंदू संस्कृतीमध्ये जितके महत्त्व देवाला आहे तितकेच देवीलाही आहे हे विशेषत्वाने सांगावेसे वाटते. कारण आपली कुलदैवत आणि कुलदेवी खूप महत्त्वाची आहे. भारतात अनन्य संप्रदायाप्रमाणेच शाक्त संप्रदायही कार्यरत आहे. पंचायतन पूजेमध्ये शिव, विष्णू आणि गणपती आणि सूर्य या समेत देवीच्या पूजनाचेही विशेष महत्त्व आहे. उपासकांच्या हृदयात देवीला विशेष स्थान असल्यामुळे प्रतिवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने भारतभर साजरा केला जातो. या नवरात्र उत्सवात आपल्याला दुर्गासप्तशतीचे चौदा पाठ करावयाचे आहेत. पौष शुक्ल अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र साजरा केला जातो. यंदा हा उत्सव सात जानेवारी म्हणजे मंगळवारपासून ते तेरा जानेवारी दरम्यान साजरा केला जाणार आहे. भारताच्या विविध प्रांतासोबतच महाराष्ट्रातही शाकंभरी देवीची पूजा केली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते. महाराष्ट्रातील काही देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांचीही कुलदेवता आहे. शाकंभरी देवीला बनशंकरी असे आणखी एक नाव आहे. तिचे मुख्य स्थान विजापूरजवळ बदामी येथे आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणेच शाकंभरी नवरात्रीमध्ये ही आदिशक्तीची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्र पौर्णिमेच्या म्हणजे चंद्र पौर्णिमेच्या महिन्याच्या पौर्णिमेला काहीतरी विशेष महत्त्व आहे. यंदा तेरा जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी देवीची उत्पत्ती कथा. शाकंभरी देवीची उत्पत्ती कशी झाली ते या कथेतून तुम्हाला समजेल. देवी भागवत ग्रंथामध्ये शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार ही कथा पुढे दिलेली आहे. एकदा खूप मोठा दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला या करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य असंख्य शाक म्हणजे भाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या. त्यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले. त्यामुळे या देवीला शाकंभरी हे नाव दिले आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी चौसष्ट भाज्यांचा नैवेद्यही या देवीला खाऊ घातला जातो. एका धार्मिक कथेनुसार हरिद्वार केदार रस्त्यावर कोमाऊ टेकडीवर कुमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्ष केवळ शाक भाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे ही देवी शाकंभरी देवी या नावाची प्रसिद्धी मिळाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात त्याबाबतचे संदर्भ आढळतात. दुसऱ्या धार्मिक कथेनुसार शाकंभरी देवीची पौराणिक कथा आहे. फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्रह्म ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईना. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी भग भगवती देवीची उपासना केली. ही उपासना करत असताना निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जप यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक म्हणजे भाज्या, फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. म्हणून या नवरात्रात जेवढ्या जमेल तेवढ्या भाज्या आणि फळांचाच नैवेद्य दाखवला जातो. शाकंभरी ही अठरा पगड जातीची म्हणजे सर्वांची देवी आहे. ही देवी कुमारी आहे. कुमारिकेचे पूजन करणे ही या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा आहे. या कालावधीत जास्तीत जास्त दुर्गासप्तशतीचे पाठ करावेत. श्री स्वामी समर्थ. दुर्गासप्तशतीचे पाठ वाचन झाल्यानंतर शेवटच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
उद्यापासून शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. शाकंभरी देवी नवरात्र उत्सवात भगवतीस आवडणाऱ्या चौसष्ट भाज्यांची यादी. मेथी, पालक, शेपू, चवळी, चिला, पोकळा, भोपळा, गंगाफळ, हदगा, शेवगा, मिरची, घेवडा, भेंडी, वाल, वटाणे, हरभरे, चवळी, तोंडले, आवळा, घोळ, आंबटचुका, फुलगोबी, पत्तागोबी, गलकी, दोडकी, कारले, वांगे, कांदे, बटाटे, बीट, मुगाच्या शेंगा, गवारीच्या शेंगा, टोमॅटो, माठाच्या शेंगा, गाजर, पडवळ, तुरीच्या शेंगा, डिंगरी, मुळा, कोहळा, सुरण, केळी, मसूर, राजमा, रताळे, डेमसे, फणस, मशरूम, आंबरी, अबुईच्या शेंगा, कमळदांडी, काकडी, करडई, आळू, आंबाडा, तांदळजा, बोरं, सोयाबीन, केरसागरी, चाकवत, सरसो, कोथिंबीर, कैरी, लसूणपात ह्या चौसष्ट भाज्यांची भाजी आपल्याला देवीला नैवेद्य म्हणून दाखवायची.